संरक्षण भिंत म्हणून पूर्ण लंडन भोवती बांधलेली होती. तर त्याचे छोटे छोटे पार्ट्स आज आपण या व्हिडिओमधून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मंडळी, इंग्रजांनी अर्ध्या जगावरती राज्य केलं, पण ह्या इंग्रजांच्या वरती रोमन लोकांनी राज्य केलं आणि तेही जवळजवळ 300 वर्ष. 43 AD ते अर्ली 5th century इथपर्यंत रोमन लोकांनी लंडनवरती राज्य केलं, ब्रिटिशांच्या वरती राज्य केलं. मंडळी, 43 ADमध्ये ज्या वेळेला रोमनचा एम्परर क्लोडियस ह्याने ज्या वेळेला लंडनवरती आक्रमण केले, त्यावेळेला थेम्स नदीच्या काठावर असलेल्या लंडनचा त्यांना शोध लागला आणि त्यावेळेला त्यांनी लंडन ह्या शहराला लंडनिया असे नाव दिले. पुढे याच लंडनियमचं नंतर लंडन असं नाव प्रचलित झालं. म्हणजे लंडन हे नावसुद्धा ब्रिटिशांना रोमनकडून मिळालेली एक देणगीच आहे. रोमन लोकांनी ज्या वेळेला लंडनला हे लंडनिया हे नाव दिलं, हेच लंडनिया त्या काळामध्ये रोमन लंडन म्हणून सुद्धा ओळखले जात होते. तर मंडळी, पुढे लंडोनियम हे रोमन ब्रिटनची राजधानीसुद्धा झाली आणि हे शहर रोमन लोकांची राजधानी झाल्यामुळे त्यांनी इथे खूप सारे इमारती, स्मारके, मंदिरे अशा गोष्टी इथे त्यांनी उभारल्या. तर मंडळी, हे त्यांचे राजधानीचे शहर असल्यामुळे ते खूप सारे डेव्हलपमेंट्स केले. त्यावेळी 2000 वर्षापूर्वीचे जे काही पुरावे त्यांनी त्यावेळी बांधलेले होते ते आजही आपल्याला पूर्ण लंडनभर पाहायला मिळतात. त्यापैकीच एक आज आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यापैकी एक म्हणजे लंडनमध्ये असलेली खूप फेमस अशी रोमनकालीन भिंत, रोमन वॉल, आज ती आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, हे आहे tower hill station, underground station आणि ह्या अंडरग्राऊंड स्टेशनच्या इथे ते जे तुम्ही पाहताय ती रोमन वॉल आहे. पहा, तिला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या बाजूने असे ट्रेन येतात. ही वॉल आहे आणि त्या वॉलच्या संदर्भामध्ये इथं असं लिहिलेलं आहे पहा, रोमन वॉल. तर मंडळी, हे आहे टॉवर हिल स्टेशन आणि टॉवर हिल अंडरग्राऊंड स्टेशनच्या बाहेर पडल्यानंतर आपल्याला ही रोमन वॉल दिसते पहा.
चला आपण खाली जाऊया. मंडळी, 2000 वर्षापूर्वीचे रोमन वॉलचे पुरावे हे पहा, आजही आपण पाहू शकतो. हा आहे रोमन एम्परर टार्जन ह्याचा पुतळा. तर म्हणजे हा जो रोमन एम्परर आहे याचा पुतळा इथं का बसवलेला आहे, तर हा बिचारा कधी ब्रिटनला आलाच नाही म्हणून याचा पुतळा इथं उभारलेला आहे. त्याच्यानंतर रोमन वॉलबद्दल माहिती आपण इथं बघू शकतो. हे पहा, The Romans first build a wall around Londinium, London in ह्या वेळेला इथं ही वॉल बांधण्यात आलेली होती. त्या गोष्टीला 1500 इयर्स म्हणजे जवळजवळ 2000 वर्षापूर्वीचा कालावधी इथे लोटलेला आहे. चला या वॉलला आपण जवळून बघूया. तर म्हणजे तुम्ही हे जे स्ट्रक्चर बघताय ना, हे विटांचं, हे नंतर बांधकाम केलेलं आहे. आणि हे खाली जे पाहताय हे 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 मूळचं बांधकाम आहे पहा. त्याच पद्धतीने तुम्हाला हे सगळं असं विटांचं दिसेल पहा. आणि ही जी वॉल आहे ही ऑल अराउंड the London म्हणजे एक संरक्षण बाउंड्री म्हणतात ना, एक जसं चीनला कसं आहे सभोवती चीनच्या वॉल आहे, तशी ही रोमन वॉल पहा लंडनच्या सभोवती बांधलेली होती. हे पहा, हे मूळ स्ट्रक्चर आहे. तर एका बाजूला आपण पाहतो की लंडनचं बदललेलं स्वरूप आणि दुसऱ्या बाजूला हे आपण एशियन वॉल अशी पाहतोय पहा. हे पहा, हे अशा पद्धतीचं बांधकाम म्हणजे आपल्याला हे स्पष्ट जाणवते की हे जुन्या पद्धतीने केलेलं आहे. पहा दगडांचं. समोर दिसतोय तो टॉवर ऑफ लंडन आहे पहा. इथेच राणीचे सगळे दागिने वगैरे ठेवलेले असतात. तर हा टॉवर ऑफ लंडन ज्यावेळेला बांधला गेला त्यावेळेला सुद्धा ही भिंत आहे पहा, रोमन वॉल. त्यावेळेची भिंत तिथपर्यंत होती, टॉवरपर्यंत, पण त्याच्यानंतर ही तोडली गेली. तर ही रोमन वॉल पहा अशी.
हे पहा, अर्धी भिंत म्हणजे ही वॉल पूर्ण अशी. हे पहा, तिथून आपण आलो. हे पहा, 2000 वर्षापूर्वीची ही भिंत डिस्ट्रॉय न करता, उद्ध्वस्त न करता, जरी 2000 वर्षापासून लंडनचं औद्योगिकरण झालेलं आहे, नवीनीकरण झालेलं आहे, खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी इथं उभारल्या गेल्या, इमारती, उंच उंच इमारती आज आपण लंडनमध्ये बघतो. पण तरीही 2000 वर्षापूर्वी ज्या लोकांनी ह्यांच्यावरती राज्य केलेलं आहे त्याचीसुद्धा म्हणजे ही एक आठवण आहे, पुरातन अशी ही आठवण त्यांनी आजही ब्रिटनच्या लोकांनी जपून ठेवलेली आहे आणि म्हणून ती आजही आपल्याला पाहायला मिळते. तर असेच म्हणजे ही भिंत संरक्षण भिंत म्हणून पूर्ण लंडन भोवती बांधलेली होती. पहिला आपण पाहिला अंडरग्राऊंड जे झालं टॉवर हिल अंडरग्राऊंड स्टेशनच्या आतमध्ये सुद्धा एक छोटासा भाग तुम्हाला दाखवलेला आहे. तर तो जो भाग आहे तो उद्ध्वस्त न करता त्यांनी तसाच तो ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती हे नवीन अंडरग्राऊंड स्टेशन त्यांनी बांधलेलं आहे. आणि अजूनसुद्धा खूप सारे पार्ट जे आहेत ते आपण बघूया. तर अजूनसुद्धा जे रोमन वॉलचे जे पार्ट्स आहेत ते बघण्यासाठी आपण निघालेलो आहोत. कारण ही जी भिंत होती म्हणजे ती पूर्ण लंडनच्या भोवती एक संरक्षण बाउंड्रीच्या प्रमाणे बांधलेली होती, संरक्षण करण्यासाठी बांधलेली होती. म्हणून त्याचे छोटे छोटे पार्ट्स आपल्याला पूर्ण लंडनभर बघायला मिळतात. त्यापैकीच एक पार्ट आहे पहा, तो हॉटेलच्या इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर तेच आपण बघायला निघालेलो आहोत. आधुनिक हॉटेल बांधलेलं असताना सुद्धा त्यांनी ते जतन करून ठेवलेलं आहे. तर चांगली गोष्ट आहे. म्हणून आपण आज 2000 वर्षापूर्वीचे जो ठेवा आहे तो आज आपल्याला बघायला मिळतोय.
London, you've got All Hallows by the Tower. Have you seen Secret Invasion? One day you'll watch that. That's the Nick Fury Disney series. And they actually filmed part of it. English filmed it, and that's like so when you watch that,
हे पहा मंडळी, हॉटेलच्या आतमध्ये सुद्धा आपल्याला रोमन वॉल पाहायला मिळते.
हे पहा, आणि ते आर्च जे दिसत आहेत ना तुम्हाला, त्या ज्या खिडकी अशा दिसत आहेत ना, त्या सैनिकांच्यासाठी ठेवलेल्या होत्या. हे पहा, याच्या आतून असं जाऊया. हे पहा, हे पहा, हे हॉटेल आहे आणि इतकं सुंदर हॉटेल आहे, पण त्यांनी हे पुरातन जी भिंत आहे ती न पाडता तशीच ही ठेवलेली आहे. पहा, तर आत्ताच आपण बसमधून उतरलेलो आहोत. तिथे सुद्धा छोटासा पार्क दिसतोय पहा तुम्हाला. हे पहा मंडळी, हा एक उरलेला छोटा भाग आहे. आणि हे पहा, तो सुद्धा एक छोटा भाग आहे पहा. आणि त्याच्यानंतर हा लंडनमध्ये ज्यावेळेला ग्रेट फायर लागलेला त्याच्यानंतर त्या ग्रेट फायरमध्ये आगीमध्ये सुद्धा ही भिंत अशी वाचली होती पहा. मूळ जो ढाचा आहे त्याला धक्का न लावता असे मोठमोठ्या इमारती आपल्याला लंडनमध्ये पाहायला मिळतात. जुना इतिहास मंडळी, तो कुठल्याही देशाचा असू दे, जर तुम्हाला हिस्ट्रीची आवड असेल तर ते तुम्हाला बघण्यामध्ये आनंदच होईल.